नमस्कार मित्रांनो आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील चतुर बकरी हा धडा ऐकवणार आहे हे पुस्तक एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत उपलब्ध होते एका गावात एक, एक मेंढपाळ राहत होता त्याच्याजवळ पुष्कळ मेंढ्या आणि बकऱ्या होत्या तो रोज त्यांना रानावनात चरायला घेऊन जाई असाच तो एकदा लांब रानावनात गेला त्याच्या कळपात एक लहान बकरी होती ती होती मोठी खोडकर आणि चतुर कळपाबरोबर न राहता ती आड बाजूला गेली चरता चरता तिथेच रमली दिवस मावळला अंधार पडू लागला आणि मग तिच्या लक्षात आले की आपण एकटेच मागे राहिलो आहोत तिने इकडे तिकडे पाहिले आजूबाजूला कोणीच दिसेना झाले रानावनात आपण एकटेच सापडलो आहोत हे लक्षात येताच ती थोडी घाबरली पण तशी ती धीट होती त्यामुळे तिने धीर सोडला नाही थोड्याच वेळात चंद्र उगवला थोडे थोडे दिसू लागले एवढ्यात कसलीशी हालचाल जाणवली जरा पुढे होऊन तिने कानोसा घेतला जवळच एक तळे दिसले काही जनावरे पाणी पित होती त्यानं बघताच ती थबकली त्या जनावरांत लांडगा दिसताच ती घाबरली आपला जीव वाचवण्यासाठी एका झुडपाड ती उभी राहिली थोडा वेळ जातो ना जातो इतक्यात इकडे तिकडे बघत लांडगा तिच्या समोरच आला पळून जाण्याचीही चोरी झाली बकरीला बघताच लांडगा खुश होऊन म्हणाला वा आज धकास मेजवानी मिळणार मी तुला खाणार आधीच भ्यालेली बकरी आणखी घाबरली परंतु न डगमगता ती चतुराईने म्हणाली तू खुशाल खा पण तुझ्या आधी मला इथं बसून वाघोबा तळ्यावर गेलेत आणि जो कोणी येईल त्यालाही इथं बसवून ठेव असे सांगून गेलेत तेव्हा तूही थांब कसा लांडगा घाबरून म्हणाला वाघोबा असं सांगून गेले बकरी म्हणाली हो तर येतीलच इतक्यात ये बस बैस बैस काय वेडी का, का शहाणी मी आपला दुसरीकडे जातो कसा असे म्हणून लांडग्याने पळ काढला चला एक संकट तर टळलं असे बकरी मनात म्हणते ना म्हणते तोच समोरून येताना कुणीतरी दिसले पाहते तर समोर वाघ भीतीने तिची गाळणच उडाली आता लपणार तरी कुठे जाणार तरी कुठे तिच्या रोखाने संथ पावले टाकत वाघोबा मोठ्या दिमाखात येत होता तिला पाहून वाघाचे डोळे लकाकले मोठ्या खुशीने तो म्हणाला वा आज झकास मेजवानी मिळणार मी तुला खाणार तो खाणार यात शंकाच नव्हती पण सगळा धीर एकवटून ती म्हणाली महाराज आपण मला खुशाल खा पण मग एक डरकाळी फोडून तो म्हणाला पण मग काय अधिकच नेटाने ती बोलली आता सांगू तरी कसं हे पहा तळ्यावर पाणी प्यायला वनराज गेलेत ते येतीलच इतक्यात मला बसून गेलेत कोण वनराज म्हणजे सिंह असे वाघाने विचारले त्यावर कशी बशी म्हणाली हो हो ना सिंह हे बघा ना त्याच्या पायाचे ठसे ठसे म्हटल्याबरोबर नुकताच एका वनराजाशी केलेल्या झगड्याचा प्रसंग त्याला आठवला अंगावरच्या त्या जखमाई अजून पुरत्या बऱ्या झाल्या नव्हत्या तो स्वतःशीच म्हणाला नको रे बाबा पुन्हा झगडा नको आणि असे म्हणून त्याने काढता पाय घेतला सुटले एकदाची असे म्हणून बकरी सुटकेचा श्वास सोडणार तोच खुद्द वनराज स्वतःची प्रचंड आया झुलवत तिच्या पुढ्यात येऊन हजर बकरी मनात चरकली काय करावे या विचाराने गोंधळून गेली वनराज मात्र जिभलाच आटत म्हणाला वा आज झकास मेजवानी मिळणार मी तुला खाणार बकरी कशी बशी म्हणाली महाराज आपण खुशाल खा पण मग एक डरखळी फोडून वनराज म्हणाले पण मग काय ती बोलली आता सांगू तरी कसं हे पहा तळ्यावर शिकारी पाणी प्यायला गेलेत शिकारी हा शब्द कानावर पाडताच वनराज गडबडले कोण शिकारी साधे नाहीत महाराज बंदूकधारी काय म्हणतेस वनराजांचा आवाज खाली आला ती चढ्या आवाजात बोलली होय महाराज तुमची शिकार करता यावी म्हणून त्यांनी मला मुद्दाम इथं आणले मला खायला म्हणून तुम्ही येणार आणि त्यांना आयती शिकार साधणार वनराज स्वतःशीच म्हणाले अरे बापरे असा डाव आहे तर आणि पुढचे बोलायला तिथे राहिले नाहीत हा हा म्हणता त्यांनी धूम ठोकली बकरीने सुटकेचा श्वास सोडला आणि थोड्याच वेळात दिवस उगवला तर मित्रांनो हा होता इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभरती पुस्तकातील धडा असे जुने धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा धन्यवाद